मित्रांनो, माझं नाव आकाश उभे, तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज डबल आपण आणलेला आहे मिनी ट्रॅक्टर. तर मित्रांनो, आपण 4x4 tractor आणलेला आहे, मिनीचा सेकंड हँड ट्रॅक्टर. तर आपल्याकडे एकदम खतरनाक ट्रॅक्टर असं होणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ते बी तुमच्यासाठी एकदम खतरनाक कमी कमी किमतीत बसणार आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये बसणार आहे. तर तुम्हाला कमसे कम तो 1,70,000 ते 60,000पर्यंत बसणार आहे. तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला येईल आणि तो इथून पुढचे बी व्हिडिओ तुम्हाला घे, इथून पुढचे व्हिडिओ बी जर कमी किमतीत ट्रॅक्टर आले तुम्हाला सगळ्या पाहता येतील. तर चला व्हिडिओ करू आपण स्टार्ट आणि ट्रॅक्टरच्या बाबत पूर्ण माहिती सांगूया तुम्हाला कोणता ट्रॅक्टर आणणार आहे. मित्रांनो, ट्रॅक्टर आहे VST 270 हे मॉडेल नंबर आहे मित्रांनो आणि ट्रॅक्टर 4x4 राहणार आहे. तर ज्या बी मित्राला घेणार तर लवकरात लवकर घेऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाहायला मिळणार आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, ट्रॅक्टरकडे चांगली आहे, पॉवर स्टेरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आणि मित्रांनो, खास करून हा ट्रॅक्टर फक्त बागातल्या लोकांसाठी चांगला आहे मित्रांनो. तर ज्या मित्रांनो मी बागा ट्रॅक्टर घेणे तर त्या मित्रांनी हा ट्रॅक्टर चांगला आहे. तर लवकर लवकर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढं असे सगळ्या ट्रॅक्टरचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि आपल्या चॅनल तुम्हाला पाहायला भेटेल. तर सध्या तुम्ही शेताकडे तर पाणी बी झाला सुरू, आता व्हिडिओ कार्ड बनवता बनवताच आता सध्या आता मी चला म्हणलं आता पुढं जाऊ आणि कोट्याकडे तिकडं तर तिकडे जाऊन बनवूयात म्हणलं, पण तर तरी चालता चालता म्हणलं तरी माहिती सांगूया थोडीफार. तर मित्रांनो, टायर बी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर कोणाला घेणार तर टायराचं कंडिशन बी चांगली आहे. तर खरंच तुम्हाला घेणं आहे बा कमी किमतीमध्ये आणि चांगल्या कंडिशनचा ट्रॅक्टर, तर तुमच्यासाठी हा ट्रॅक्टर मित्रांनो नवा ट्रॅक्टरसारखा नवा ट्रॅक्टर मित्रांनो. आणि कलर बी काय गेला नाही मित्रांनो, कुठं डॅमेज बी नाही आहे. फक्त त्यांनी काय झालं मित्रांनो, त्यांनी मोठं ट्रॅक्टर घेतल्यामुळे ते हे ट्रॅक्टर त्यांना विकणं आहे मित्रांनो, त्यासाठी हा ट्रॅक्टर विकायचा आहे. तर ट्रॅक्टरची कंडिशन मस्त आहे आणि ट्रॅक्टर बी घेण्यासारखा आहे मित्रांनो, कारण की जादा हांडे वापरलेला नाही, घरगुती ट्रॅक्टर होता, बागात चालण्यासाठी. तर कंडिशन पाहून बी तुम्ही पाहू शकता ना. व्हिडिओ तुम्हाला फोटो तुम्हाला काय होईल, फोटो व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये दिलेला आहे. तुम्ही इंस्टाग्रामची ID काय करतो मी लिंक इथे तुम्ही इथं खाली देऊन टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही कमेंट करू शकता. आणि आपण काय झालं मित्रांनो सध्या तर त्याची माहिती आपण याच्यावर देऊ शकत नाही. तर काय होतं मित्रांनो, गाईडलाईनच्या खिलाफ असल्यामुळे आपल्याला काही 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 गोष्टी सांगावं पडत नाही आहे. तर आपल्या चॅनलला काय होतं मित्रांनो, लगेच व्हिडिओ टाकलं टाकल्याला बुक होत असतो, तसं काही अडचण नाही आहे. तुम्हाला कुठं अडचण येणार नाही, कुठं काय यायचीच. तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, डिटेल्स सारी मिळून जाईल तुम्हाला. फक्त DM करा आपल्या इंस्टाग्रामवर, तुम्हाला तिथे संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर चला मी जातो एकदा आता. तर साहेबांच्या वावरात चाललो, पण रस्ता बी नाही इकडं. तर मिरच्या वावराकडे गेलो मित्रांनो. तर चला आता रोज रस्त्यानं रस्त्यानं आता रस्ता बी नाही तरी बी चाललो आहे आता. मला मला पाणी सुरीवरून बी पाहू शकता, आबा डायरेक्ट फोनवर बी पाणी पडू लागलाय. पण जाऊ दे म्हणला मित्रांनी व्हिडिओ काढू म्हणला, आता थोडं वडल्या काही होत नाही. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला सगळ्या पाहता येतील आणि कमीत कमी बजेटमध्ये ट्रॅक्टर येते आपल्या चॅनलवर. आणि तुमच्या बजेटमध्ये ट्रॅक्टर आला तर डायरेक्ट बुक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला बी कुठंतरी तुम्हाला कमी किमतीत धंदा सुरू करणं आहे किंवा काही, तर त्यासाठी आपल्या चॅनल सेकंड हँड ट्रॅक्टर येत असतात मित्रांनो कमीत कमी बजेटमध्ये. तर तुम्हाला लागला तुम्ही बी घेऊ शकता. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आल्याला तुम्हाला सगळ्या तुम्हाला पाहता येतील. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या खान ट्रॅक्टर लागलं तुम्हाला, म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या सेकंड ट्रॅक्टर लागलं तुम्हाला, ते मला कमेंट करून सांगा, आपण त्याच्यावर बी नक्की व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला टाकूयात.
तुमच्या पसंतीचे ट्रॅक्टर बी तुम्ही सांगू शकता आणि कोणत्या कंपनी घेणं ते बी सांगू शकता आणि किती HPपर्यंत घेणं आहे तुम्हाला ते बी सांगू शकता. फक्त म्हणजे कॉलेज फक्त तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करता आणि तुमच्या मित्राला कोणाला ट्रॅक्टर घेणार तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो आणि त्यांना बी हा व्हिडिओ पाहायला सांगा. आणि माहिती आवडली व्हिडिओ लाईक करा मित्रांनो आणि ट्रॅक्टर आवडल्यावर कमेंट करा आणि घेवाचा नंतर मला इंस्टाग्रामवर DM करा, तुम्हाला तिथं संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.